संपूर्ण देशवासियांना INDIA LIVE 24 मराठीच्या वतीने धनत्रयोदशीच्या हार्दिक शुभेच्छा.
समस्त सिंधुदुर्गवासियांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रसाद गावडे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, कुडाळ तालुका अध्यक्ष. सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक वास्तू कन्स्ट्रक्शन अँड कन्सल्टन्सी, स्वप्न तुमची, साथ आमची. नमस्कार, आपण पाहत आहात INDIA LIVE 24. मी नेहा कांबळे आपलं मनपूर्वक स्वागत करते. घेऊन आलो आहोत आजच्या बातम्या. करूया बातम्यांची सुरुवात. नवी मुंबई शहरातील सिडको व खाजगी APMC परिसरातील विकास कामांमार्फत बनवण्यात आलेल्या व आत्ता मोडकळीस आलेल्या इमारतींचा 4 FSI देऊन खाजगी नामांकित विकास कामांमार्फत या इमारतीचा पुनर्विकास करावा व भविष्यात होणाऱ्या अपघातांपासून स्थानिकांची सुटका करावी. महानगरपालिकेच्या वतीने या इमारतींना धोकादायक म्हणून घोषित करण्यात आले आहे. हा विषय गंभीर असून त्यासाठी बेलापूर विधानसभा मतदारसंघाच्या आमदार मंदाताई म्हात्रे यांनी वारंवार पाठपुरावा करत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री उद्धव ठाकरे यांच्या पुढाकाराने नवी मुंबईतील इमारतींना 4 FSI मंजूर करून घेत तेथील लोकांना दिलासा दिला.
पहिले म्हणजे मी माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांकडे 4 FSIची नव्या मुंबईच्या धोकादायक इमारती असतील, APMC market असेल किंवा प्रायव्हेट बिल्डिंग असेल, याच्यासाठी 4 FSIची मागणी केलेली आहे. सिडकोची त्याच्यामध्ये अतिशय चांगली भूमिका आहे. आताचे जे आलेले MD आहेत, पूर्वीचे MDंना सांगून थकली पण त्यांनी कोणी हे केलं नव्हतं. आत्ताच्या MDंनी चांगली भूमिका घेतलेली आहे, पालिकेने चांगली भूमिका घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये या 4 FSIमध्ये एक समिती स्थापन केली की कशा पद्धतीने हा प्रोजेक्ट तयार होईल, त्याला रस्ते कसं असेल, पाणी, ड्रेनेज, कार पार्किंग असं करून विकासक आम्ही सिडकोनी बोलवायचे, विकासक टेंडर निघेल आणि सिडकोनी सांगावं की बाबा तू ज्या कंपन्या आता समजा आपल्या इथे आता L&T घरं बांधते, आमच्या इथे शहाजी पालनजी घरं बांधते, मग ही घरं बांधायला वेगवेगळ्या कंपन्यांना बोलून आज लोकांना चांगल्या क्वालिटीची जर घरं दिली तर 50 वर्ष लोकांना बघायला लागणार. म्हणून सिडकोची अशी भूमिका आहे की जे पण विकासक येतील त्यांच्याबरोबर मीटिंग होऊन, बैठका होऊन आणि त्या पद्धतीने हा विकास साधला जाईल. पण त्याच्या पुढे आपला रोल मॉडेल कसा असेल तो या 8 दिवसामध्ये दिला जाईल.
नाशिक जिल्ह्याच्या वडाळा पाथर्डी रस्त्यावरील मेट्रो झोनच्या समोर असलेल्या गुरुकृपा गॅरेजचे संचालक रामचंद्र रामपराग निसाद यांच्या डोक्यावर लोखंडी गजाने प्रहार करीत रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी ठार करत गॅरेजमधून कार चोरून नेल्याची घटना समोर आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत संशयितांच्या शोधासाठी शहरातील व शहराबाहेर जाणाऱ्या रस्त्यावरील तसेच टोलनाक्यावरील CCTV footages तपासण्यात येत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील माथाडी कामगारांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेले उपोषण आज स्थगित करण्यात आले. माथाडी कामगारांचे सहाय्यक आयुक्त गुरु व यांच्या शिष्टाईने कामगारांच्या मागण्या मान्य झाल्याने हे आमरण उपोषण स्थगित करत असल्याचे अखिल भारतीय माथाडी सुरक्षा रक्षक श्रमजीवी आणि जनरल कामगार युनियनचे संयुक्त सरचिटणीस दशरथ शिंदे यांनी सांगितले.
संपूर्ण देशवासियांना इंडिया लाईव्ह 24 मराठीच्या वतीने धनत्रयोदशीच्या हार्दिक शुभेच्छा.
समस्त सिंधुदुर्गवासियांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रसाद गावडे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, कुडाळ तालुका अध्यक्ष. सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक वास्तू कन्स्ट्रक्शन अँड कन्सल्टन्सी, स्वप्न तुमची, साथ आमची. नाशिक शहरातील वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलीस आयुक्त दीपक पांडे स्वतः रस्त्यावर उतरून सुरक्षा संदर्भांबाबत त्यांनी पाहणी सुरू केली आहे. नाशिक शहरात मागील काही महिन्यांपासून खून, हाणामाऱ्या, चोऱ्या, चेन स्नॅचिंग, बॅग लिफ्टिंगच्या घटनांमध्ये वाढ झाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. वाढती गुन्हेगारी लक्षात घेता आता पोलीस दीपक पांडे स्वतः रस्त्यावर उतरून नागरिकांच्या समस्या जाणून घेत नागरिकांमध्ये पोलिसांबाबत विश्वास संपादन करीत आहेत.
कालपासून आता चौकीमध्ये व्हिजिट करताय, दर प्रत्येक चौकीला एक तास तुम्ही व्हिजिट करताय, लोकांची अडीअडचणी हे करताय. काय आज सरकारवाड्यामध्ये जाऊन आले आपण, काय ते लोकांनी तक्रारी केलेल्या आपल्याकडे, काय समस्या मांडली?
प्रत्येक शनिवारी जे आम्ही पोलीस स्टेशनला व्हिजिट देतो आणि दिवसपर्यंत त्या ठिकाणी राहतो, त्याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की त्या ठिकाणी जाऊन कर्मचारी यांचे अडीअडचण सोडवणे आणि त्याचबरोबर ज्या त्या ठिकाणीचे स्थानिक लोक आहेत त्यांचे काय म्हणणं आहे ते पूर्णपणे आरामात ऐकून घेणे आणि त्यांचे प्रश्न सोडवणे हे हेतू आहे. मात्र चौकीची व्हिजिट आहे त्याच्यामध्ये आपला मुख्य धोरण आहे की चौकी जे आहे ते काही व्यवस्थित ठिकाणी आहेत की नाही आहेत, तो ऑथराईज चौकी आहेत की नाही आहेत, त्या ठिकाणी मूलभूत सुविधा आपल्या अंमलदारांना आणि आपल्या अधिकाऱ्यांना उपलब्ध आहेत की नाही, आणि त्या निमित्ताने त्या ठिकाणी चौकी होणे आवश्यक आहेत किंवा कसे याबाबतची खात्री करण्यासाठी आम्ही येतो आणि आल्यानंतर आणि त्या ठिकाणी आपले यंत्रणा जे आहेत ते सुसज्ज आहेत की नाही, सतर्क आहेत की नाही, यामुळे मी अचानकपणे हा भेट देतो. पोलीस स्टेशनला मी सांगून भेट देतो, या ठिकाणी अचानकपणे भेट देतो, जेणेकरून चौक्या जे आहेत ते व्यवस्थित चालू आहेत किंवा नाही हे आपण आपल्याला बघायला मिळतो.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या श्री विठोबा रखुमाईचे दर्शन घेण्याची परंपरा विठ्ठल रुक्मिणीच्या भक्तांच्या कित्येक पिढ्या जपत आलेल्या आहेत. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीने धनत्रयोदशी व वसुबारस निमित्त श्री विठ्ठल व रुक्मिणी मातेस पारंपरिक पोशाख व अलंकाराने नटवण्यात आले. आकर्षक अशा साज शृंगारात देवाचं रूप अधिकच सुंदर दिसत होतं. दीपावली वसुबारस निमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मातेस पारंपरिक पोशाख व अलंकार परिधान करण्यात आले सुंदर रूप. फक्त इंडिया लाईव्ह 24 मराठीच्या प्रेक्षकांसाठी. कराड तालुक्यातील कोळेवाडी गावाजवळ 94,000 रुपयांच्या बनावट नोटा व एक पिस्टल सहित तिघांना सातारा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले. हे तिघे युवक बनावट नोटा व पिस्टल घेऊन विक्रीसाठी येणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. करमाळा तालुक्यातील आदिनाथ सहकारी साखर कारखान्यातर्फे दिवाळीसाठी सभासदांना साखर द्यावी अशी मागणी आदिनाथ साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमॅन रमेश कांबळे यांनी केली आहे. कारखान्यामध्ये साखर शिल्लक आहे, दिवाळी तोंडावर आली आहे. सध्या शेतकरी सभासद कोरोनामुळे अडचणीत आले आहे. त्यामुळे सभासद कर्मचारी यांना दिवाळी गोड करायची असेल तर साखर द्यावी असे देखील कांबळे यांनी सांगितले.
आमची अशी मागणी आहे आदिनाथ सहकारी साखर कार्यकारी संचालकाला की आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचा व्हाईस चेअरमन असताना सर्व तालुक्यातील 32,000 सभासद साखर देण्यात यावी ही आम्ही गेल्या वेळीसुद्धा मागणी केली होती, पण जाणून बुजून रेशमी बागल यांनी जाणून बुजून गेल्या वेळेसुद्धा सभासदाला साखर दिली नाही. कारण सांगितलं की आपल्याला तोटा येतो आहे. तोटा जरी सभासदा देत असेल तर सभासदांनी पैसे भरलेले आहेत, कोट्यवधी रुपये सभासदाचे असताना सुद्धा सभासदावर अन्याय का? तर ह्यावेळेसुद्धा आमची मागणी आहे की आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची शिल्लक आहे 3-2.75 लाख साखर शिल्लक आहे, ती साखर जर सभासदाला दिली तर सभासदा दिवाळीसुद्धा गोड होईल. कारण सभासदाला आपण वर्षातनंच एक वेळा साखर देतो. स्वर्गीय दिगंबर बागल असताना तालुक्याला हमेशा साखर सगळ्या सभासदाला मिळून अनेक डिपार्टमेंट स्टाफ असेल, अनेक स्टाफ असेल, कुठलाही स्टाफ असेल तरी स्वर्गीय मामाच्या माध्यमातून साखर वाटलं होतं. पण त्यांच्या पोटी वित्त मुलगी आणि मुलगा जन्मले हे मात्र साखर लोकांवर अन्याय करतात, अशी आमची मागणी आहे. त्यामुळं आम्ही कार्यकारी संचालकाला भेटून सदरचे आमच्या गटाचे सर्व संचालक त्यांना पत्र देणार आहे. तरी आमची एवढीच विनंती राहणार आहे की आपण राजकारण न करता सर्वसामान्य सभासदाला साखर द्यावी, हीच आपली भूमिका आहे. एवढंच बोलून माझी.
संपूर्ण देशवासियांना इंडिया लाईव्ह 24 मराठीच्या वतीने धनत्रयोदशीच्या हार्दिक शुभेच्छा.
समस्त सिंधुदुर्गवासियांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रसाद गावडे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, कुडाळ तालुका अध्यक्ष. सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक वास्तू कन्स्ट्रक्शन अँड कन्सल्टन्सी, स्वप्न तुमची, साथ आमची. बारामती नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी सानुग्रह अनुदान मिळावे या मागणीसाठी ढोल बजाव आंदोलन केले. या आंदोलनात द्वितीय, तृतीय आणि चतुर्थ श्रेणीतील जवळपास 300 कर्मचारी आणि 36 आशा वर्कर सहभाग नोंदविला. दिवाळी सुरू झाली तरी कर्मचाऱ्यांना सानुग्रह अनुदान म्हणजेच बोनस मिळालेला नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी नगराध्यक्ष आणि मुख्याधिकारी यांना जागा करण्यासाठी ढोल वाजवून काळ्या फिती लावून काम बंद आंदोलन केले. माझे कुटुंब माझी जबाबदारी या योजनेतील आशा वर्कर यांना देखील गेल्या 4 महिन्यांपासून पगार मिळाला नसल्याचा आरोप आशा वर्कर महिलांनी केला आहे.
बारामतीमध्ये कोरोनाची लाट जशी चालू झालेली आहे तेव्हापासून आम्ही कोरोनाचा सर्वे करतो. नगरपालिका आम्हाला दररोजचे 200 रुपये प्रमाणे आम्हाला पगार देणार होते, पण त्यांनी 4 महिने झाला आम्हाला एकही रुपया दिला नाही. प्लस पेट्रोलला 100 रुपये देणार होते, असे टोटल 300, पण त्याच्यातलं 4 महिने झाला आम्हाला 1 रुपयाही मिळाला नाही. रोजचं आम्ही दररोजचं सकाळी माझे कुटुंब माझी जबाबदारी, त्याच्यातही आम्ही सकाळी 7 वाजल्यापासून सर्वे करत होतो आणि कोरोनाचे हाय रिस्क लो रिस्क हे प्रत्येकाच्या घरी जाऊन सर्वे केलेला आहे, त्याचेही आम्हाला अजूनपर्यंत ह्यांनी कसलंही मानधन दिलेलं नाही. आज आम्ही सकाळी 9:30 वाजल्यापासून उपाशी आहे असं आतापर्यंत इथं बसलोय, 6 वाजत आले तरी पण कुणीही अजून आमच्यापर्यंत कुणीही आलेलं नाही आणि कुणीही याची दक्षता घेतलेली नाही. आम्ही नगराध्यक्षांच्या घरीही गेलो होतो, ते तिथं आम्हाला काही भेटले नाहीत आणि सकाळपासून पण आतापर्यंत ते आम्हाला इथं भेटलेले नाहीत.
बारामती नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांना सानुग्रह अनुदान मिळण्यासाठी माननीय नगराध्यक्ष मुख्य अधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आलं होतं. त्या निवेदनानुसार माननीय नगराध्यक्ष यांनी आश्वासन दिलं की कोविडच्या काळात ज्या वेळेस लोक एकमेकाच्या जवळ जात नव्हती अशा वेळेस माझा सफाई कर्मचारी त्यांची अंतःकरणापासून सेवा करत होता. त्या अनुषंगाने नगराध्यक्षांनी एक आश्वासन दिलं की तुम्हाला या यंदाची दिवाळी आम्ही गोड करू, गेल्या वेळेसपेक्षा यावेळेस सानुग्रह अनुदानाची रक्कम ही जादा स्वरूपात देण्याचा आमचा मानस आहे आणि ती रक्कम आम्ही देण्यासाठी प्रयत्नशील राहू अशा पद्धतीने त्यांनी आश्वासन दिलं. त्यांच्याबरोबर 2 वेळा असे सकारात्मक चर्चा झाली. त्या चर्चेतनं देखील त्यांनी अनुदान देण्याबाबत आश्वासन, पुनश्च आश्वासन दिलं, परंतु गेल्या 2 दिवसात त्यांच्या त्यांच्या निर्णयामध्ये कसा बदल झाला आम्हाला सांगता येत नाही. त्यांच्या निषेधार्थ आज आमच्या तमाम नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी सानुग्रह अनुदान मिळण्याबाबत एक तीव्र स्वरूपाचं आणि काम बंद आंदोलन काळ्या फिती लावून त्यांच्या निषेधार्थ एक आंदोलन पुकारलेलं आहे. त्या आंदोलन
पालघरमधील जव्हार नगर परिषदेच्या नगरसेवकांनी व त्यांच्या सहकार्यांनी प्रशासनाविरोधात नगर परिषदेसमोर विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन सुरू केले आहे. नगर परिषदेच्या नगरसेवकांनी एकत्र येऊन नगराध्यक्ष व मुख्याधिकारी यांच्या मनमानी व हुकुमशाही कारभाराविरोधात हे धरणे आंदोलन सुरू केले आहे. मुख्याधिकारी व नगराध्यक्ष यांची मनमानी कारभार थांबवा, खडखड पाणी पुरवठा योजनेचे निकृष्ट दर्जाचे सुरू असलेले काम थांबवून अंदाजपत्रकाप्रमाणे काम करा, विद्युत खांब व त्यावरील वाहिनीच्या कामाचे खोटे अंदाजपत्रक व तांत्रिक मान्यता घेऊन सुरू केलेले काम तातडीने थांबवा, अशा विविध मागण्या आंदोलक नगरसेवकांनी केल्या आहेत.
नमस्कार, मी संगीता नंदकिशोर आहिरे, नगरसेविका, बांधकाम सभापती. माझे म्हणणं हे की <clears throat> अध्यक्ष साहेब, आता कालपासून आम्ही बसलो आहोत. आम्ही एवढे 12 जण बसलो आहोत. मग त्यांचं म्हणणं असं आहे की मी जनतेतून निवडून आलेलो आहे, तर मला नगरसेवकांची काही पडलेली नाही आहे. मग माझं हे म्हणणं आहे त्यांना की नगरसेवकांची पडलेली नाही याचा अर्थ काय? तुम्ही आलात तर आमच्याच मतांवर निवडून आलात ना? जनतेतून आलात तरी पण मग नगरसेवकांची मतं तुम्हाला मिळालेली नाही का? नगरसेवकांच्या मतावरूनच तुम्ही आलात ना? मग याचा अर्थ आम्हाला अशी वागणूक आहे, तर तुम्ही हा विचार करा की आतमध्ये आम्हाला वागणूक कशी मिळते, हा अभ्यास तुम्ही करा. माझी एवढीच विनंती आहे. तर आम्ही एवढे तुम्हाला विनंत्या करून हे करून तुमचा आतमध्ये चालू आहे मनका कारभार आणि शेवटी नगरसेवकांना दोष देतात. हां, नगर अध्यक्षांचा म्हणण्याचा अर्थ काय होतं? मग मला हेच विचारायचं आहे वरच्यांना की <clears throat> नगरसेवकांची किंमत काय ते आम्हाला दाखवून द्या पहिले. आमचा किती अधिकार आहे नगरपालिकेवर तेही दाखवून द्या, की आम्ही एवढी प्रोसिजर सांगतो, हे करतो, तरी आम्हाला कुठल्याही पद्धतीची किंमत दिली जात नाही.
धन्यवाद मॅडम.
Thank you.
Akola जिल्ह्याच्या तेल्हारा तालुक्यातील जस्तगाव शेत शिवारातील विद्युत पुरवठा गेल्या 6 महिन्यांपासून खंडित असून येथील शेतकऱ्यांचे पिकांचे नुकसान होत आहे. परिसरातील अनेक पोल पडलेले आहेत, तसेच येथील रोहित्र जळालेले आहेत. शेतकऱ्यांनी कोटेशन करून एक वर्षाचा कालावधी होत असताना सुद्धा वीज कनेक्शन अद्यापही शेतकऱ्यांना मिळालेले नाही. एवढी भयंकर परिस्थिती आहे की योग्य मार्गाने कार्यवाही करावी, अन्यथा शेतकऱ्यांना आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल, अशी मागणी निवेदनाद्वारे महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या उपकार्यकारी अभियंता शेतकऱ्यांना दिली.
नमस्कार, मी अमोल जवंजाळ. आम्ही समस्त गावकरी दस्तकाचे शेतकरी आहोत. गेल्या 6 महिन्यापासून आमच्या शेतातील जे पोल आहेत ते पडलेले आहेत. मात्र इथले जे अधिकारी आहेत ते कुचकामी आहेत. इथं कोणत्याही प्रकारचं आमचे तक्रारचं निवेदन आणि तक्रारचं कोणतेही त्यांनी जो काम आहे ते केले नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला हा आज इथं येऊन जे पवित्रा घ्यावा लागला, त्याच्यामुळे शेतकरी जो अडचणीत आहे त्यासाठी त्यांनी लवकरात लवकर आम्हाला जो विद्युत पुरवठा खंडित झालेला आहे तो विद्युत पुरवठा लवकरात लवकर आमचा सुरू करावा. आमच्या शेतातील जे पोल पडलेले आहेत ते आमचे उभे करावे व आमचं शेतीतलं होणारं नुकसान जे आहे ते आमचं आता होऊ नये यासाठी तरी लवकरात लवकर त्यांनी विद्युत पुरवठा सुरू करावा. आम्ही जाधव साहेबांना फोन केला तर जाधव साहेब म्हणतात माझ्याकडे ॲडिशनल चार्ज नाही आहेत. नुसतं उडवाउडीची उत्तर त्यांना यांच्या हातातला पायगंडा झालेला आहे. निग्रट्ट अधिकारी झालेले आहेत हे आपल्या तालुक्यातले जे उपकार्यकारी अभियंता ऑफिसचे कार्यालयाचे अधिकारी आहेत, निर्गट्ट झालेले आहेत, लाज सोडलेली आहे, शरम सोडलेली आहे. आम्ही समस्त शेतकरी तर आत्महत्यासाठी परमिशन मागायला आलो की जर तुम्ही पोल उभे करत नसाल तर आम्हाला आत्महत्या करण्यास परमिशन लेटर द्यावं व आम्ही आत्महत्या करण्यास इथं प्रवृत्त करत आहे. ते आम्हाला हे MSCB जे तेल्हाराचे MSCBचे अधिकारी आहेत, जाधव साहेब, आणखी कोहाड साहेब, आणखी त्यांच्यासोबत जे सहकारी आमच्या गावचे वायरमन असतील, कोटे साहेब, हे कोणीही आमचं काम करत नाही आहे. त्याच्यामुळे हे पाळी आमच्यावर आलेली आहे.
संपूर्ण देशवासियांना इंडिया लाईव्ह 24 मराठीच्या वतीने धनत्रयोदशीच्या हार्दिक शुभेच्छा.
समस्त सिंधुदुर्गवासियांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रसाद गावडे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, कुडाळ तालुका अध्यक्ष. सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक वास्तू कन्स्ट्रक्शन अँड कन्सल्टन्सी, स्वप्न तुमची, साथ आमची. आजच्या बुलेटिनमध्ये इतकंच. तुर्तास घेतोय रजा. धन्यवाद.